वीस रुपये गुंतवा आणि तुमची लाईफ सिक्युअर करा. शॉक बसला ना? वीस रुपयात कशी काय लाईफ सिक्युअर करणार? आता तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सेव्ह करायला विसरू नका. ही केंद्र सरकारची एक अशी योजना आहे ज्याचा लाभ ग्रामीण भागातील लोकही घेऊ शकतात. दर महिना फक्त वीस रुपये गुंतवणूक करूनही तुम्ही या योजनेची सुरुवात करू शकता. याचा प्रीमियम तुम्हाला मे महिन्याच्या शेवटी भरावा लागतो. अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील लोक प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनेचा लाभ घेऊ शकतात. लाभार्थ्याचं वय सत्तर वर्ष पूर्ण झाल्यास हा विमा संपुष्टात येतो. या योजनेनुसार पॉलिसीधारकाचा अपघातात मृत्यू झाल्यास किंवा त्याला अपंगत्व आल्यास त्याच्या नॉमिनीला दोन लाख रुपयाची रक्कम दिली जाते. तुम्हाला ही योजना आवडली असेल तर आत्ताच या योजनेत पैसे गुंतवा आणि तुमची लाईफ सिक्युअर करा. आणि हो, या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला व्हिजिट करा आणि सर्च करा P M S B Y.